मंद्रूप-निंबर्गी रस्त्यावर टिप्परची एसटीला धडक, 7 जण जखमी. सोलापूरहून तेलगावला निघालेल्या एसटीला समोरून येणाऱ्या टिप्परने जोराची धडक दिल्याने झालेल्या अपघातात 7 जण जखमी झाले. हा अपघात मंद्रूप-निंबर्गी रस्त्यावरील निंबर्गी गावाजवळ गुरुवारी रात्री 7:30 वाजण्याच्या सुमारास घडला. या अपघातात एसटी चालक विजय नागनाथ लोबे वय 51 व टिप्पर चालक परशुराम बगले वय 53, दोघेही राहणार मंद्रूप, यांच्यासह 7 जण जखमी झाल्याचे वृत्त आहे. याबाबत मिळालेली माहिती अशी की सोलापूर तेलगाव ही ST MH 14 BT 3375 मुक्कामी चालक विजय लोबे व वाहक प्रशांत जेटेथोर घेऊन निघाले होते. मंद्रुप येथील थांबा घेऊन ही एसटी निंबर्गीच्या दिशेने निघाली, तेव्हा एसटीमध्ये 40 प्रवासी होते. निंबर्गी गावापासून 1 किलोमीटर अलीकडे एसटी आल्यानंतर समोरून भरधाव वेगात टिप्पर आला. ते पाहून एसटी चालक विजय लोबे यांनी एसटी रस्त्याच्या खाली घेतली. मात्र तोपर्यंत टिप्परने धडक दिल्याने आतील प्रवासी एकमेकांवर आदळून 7 जण जखमी झाले. जखमींना त्वरित पुढील उपचारासाठी रुग्णालयात पाठवण्यात आले आहे. शिवराज मुगळे, STAR NEWS प्रतिनिधी, दक्षिण सोलापूर.